यामध्ये एक केमिकल रिॲक्शन इथं दिलेली आहे आणि या केमिकल रिॲक्शन मध्ये त्यांनी म्हटलंय की हा रिॲक्टंट आहे, हा रिएजंट आहे, सॉल्व्हंट ड्राय इथं दिलंय, A is form and on hydrolysis gives B. So you have to identify the product B form in the given reaction. Four options are given. इथं तुम्हाला माहित आहे की अल्किल हलाइड आणि ग्रिग्नार्ड रिएजंटची रिॲक्शन आठवत असेल तर तुमच्या लक्षामध्ये काय होतं हे तुम्हाला सांगता येईल. तर मॅग्नेशियम जो असणार आहे तो काय करतो, तर कार्बन Cl हा जो बॉन्ड आहे तो ब्रेक होतो आणि तिथं तो ऍड होतो. म्हणजे ज्यावेळी कार्बन Cl bond break होतो त्यावेळी हा प्रॉडक्ट तयार केला जातो पहा. म्हणजे इथं दोन्हीच्या मध्ये मॅग्नेशियम ऍड झाला आणि एकदा मॅग्नेशियम ऍड झाला की त्याचं हायड्रॉलिसिस ज्यावेळेस सेकंड स्टेपमध्ये केलं जाईल त्यावेळेस पुन्हा कार्बन मॅग्नेशियम बॉन्ड ब्रेक होतो आणि इथं रिॲक्शन मध्ये हा फायनल प्रॉडक्ट आपल्याला मिळतो. म्हणजे ही जी रिॲक्शन असणारी आहे ती एक्सरसाइज टेक्स्टबुक मधली असणार आहे, पेज नंबर 226, पान 226 वर हा MCQ दिलेला आहे, तोच विचारलेला आहे. सेकंड मल्टिपल चॉईस question हा जो असणार आहे तो ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन मधून असणार आहे. General electronic configuration of 3d series of D block elements is. आता 3d series म्हटलेला आहे आणि डी ब्लॉक ज्या वेळेस म्हणू त्यावेळेस तुमच्या लक्षामध्ये येईल की n minus 1 d 1 to 10 ns2. This is the general electronic configuration. परंतु हे डी ब्लॉक साठी झालं, यामध्ये 3d विचारलेलं आहे त्यांनी. म्हणजे इथं 3d याचा अर्थ काय असणार आहे, तर 4 मायनस 1 म्हणजे 3d झालं, 1 to 10 आणि इथं 4s2. परंतु या 3d सेरीजनं ऑलरेडी आर्गॉनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन हे पूर्ण केलेलं असणार आहे, त्यामुळं A is the correct answer option of this question. म्हणजे 3d series विचारली असेल तर आर्गॉनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पूर्ण केलेलं असलं पाहिजे आणि त्यानंतर 3d 1 to 10 4s2, बरोबर आहे. म्हणजे ए हे करेक्ट आन्सर ऑप्शन असणार आहे. नेक्स्ट question IUPAC nomenclature विचारलेला आहे पहा, फ्रॉम अल्कोहोल्स मधून आहे, tertiary butyl alcohol. Tertiary butyl alcohol म्हणजे तुम्हाला हे स्ट्रक्चर आठवायला पाहिजे, OH 3 methyl groups, बरोबर आहे. म्हणजे इथं 1, 2, 3, म्हणजे 2 methyl propane 2 OL, 2 methyl propane 2 OL. म्हणजे इथं C option is the correct, this is the correct answer. Next, electrochemistry मधून आहे. The standard EMF of the following cell at 298 Kelvin is. इथं झिंक आणि क्रोमियमचा हा इलेक्ट्रोकेमिकल सेल दिलेला आहे. E0 zinc आणि E0 Cr values त्यांनी सप्लाय केलेल्या आहेत. आता यामध्ये बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येऊ शकतो पहा, गोंधळ कुठं होऊ शकतो, तर इथं ऑक्सिडेशन आणि रिडक्शन रिॲक्शन जर तुम्ही लिहिल्या तर you have to balance the number of electrons, बरोबर आहे. त्यानंतर इथं कॉन्सन्ट्रेशन दिलेलं आहे, झिंकचं 1 मोलर आहे आणि क्रोमियम आयनचं 0.1 मोलर दिलेलं आहे. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन दिल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म्युला, टेम्परेचर दिलेला आहे, म्हणजे अशा वेळेस जो फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे तो कोणता फॉर्म्युला वापरायचा आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय असेल, तर इथं काय म्हटलंय त्यांनी? Standard EMF of the cell. म्हणजे standard EMF of the cell जर आपल्याला कॅल्क्युलेट करायचा असेल तर फॉर्म्युला जो असणार आहे तो काय असणार आहे? E0 cell is equal to E0 cathode minus E0 anode, बरोबर आहे. म्हणजे या पद्धतीनं फॉर्म्युला वापरून कॅल्क्युलेशन करायचं. आता कॅथोड कडे कोण असणार आहे? तर क्रोमियम. त्याची व्हॅल्यू किती दिलेली आहे पहा, तर -0.74, मायनस झिंकची दिलेली आहे -0.76 volt, बरोबर आहे. म्हणजे हे जर आपण सोडवलं तर किती येणार आहे पहा. यामध्ये जे आन्सर येणार आहे ते +0.02 volt. हे कुठं आहे? इथं मायनस आहे, इथं प्लस आहे पहा. इथं 0.02 वोल्ट आहे, इथं +0.2 आहे. त्यामुळे B is the correct answer option. म्हणजे या पद्धतीनं ते सोडवायचं आहे. Next, elements of group 16, 17 and 18 मधून आहे हा. In the following oxo acid, chlorine has +7 oxidation state.
+7 oxidation state. म्हणजे तुम्हाला माहित आहे की हे +1, +2, -1, +1, +3, +5, +7, highest oxidation state +7 असणार आहे. म्हणजे हे जर आपण पाहिलं तर इथं तुमच्या लक्षामध्ये येईल की ऑक्सिजन 4 आहेत, -8, हायड्रोजन +1 आणि Cl काय असणार आहे? +7. So D is the correct answer option. बाकीकडे बघायची काही गरज त्याच्यामध्ये नाही. Next, from thermodynamics, chemical thermodynamics, the work done during isothermal irreversible, this word is very important, isothermal irreversible expansion of 2 moles of helium from 2 dm cube to 4 dm cube at 1 bar pressure and at 298 Kelvin is. इथं बरीचशी माहिती दिलेली आहे, ती माहिती आपल्याला वापरामध्ये आणायची नाही, कारण इथं work done during isothermal irreversible म्हटलेलं आहे. त्यामुळं फॉर्म्युला जो वापरायचा आहे तो W is equal to minus pressure external into delta V. म्हणजे हा फॉर्म्युला वापरायचा आहे तुम्हाला. म्हणजे मायनस प्रेशर जे दिलेलं आहे ते किती असणार आहे? 1 बार आहे आणि इंटू काय असणार आहे? V2 minus V1. म्हणजे ही व्हॅल्यू जर आपण सबस्टिट्यूट केली तर -1, बरोबर आहे, इंटू काय येणार आहे? 4 मायनस 2. म्हणजे इथं हे जर पाहिलं आपण तर 2 येईल, म्हणजे final answer will be 2 इतकं ते येणार आहे. म्हणजे -2 आणि इथं मायनस दिसतंय, परंतु 0.2 आहे, त्यामुळं B is the correct answer option. -2 kilo joule is the correct option. Next question जो असणार आहे तो from solid state, the correct relation between edge length म्हणजे ए अँड रेडियस म्हणजे आर. कुणाची विचारले तर सिंपल क्युबिक लॅटिस, म्हणजे इथं एज लेंथ असणारी आहे आणि हे दोन ॲटम्स एकमेकाला जोडले असतील तर हा या सेंटर पासून या सेंटर पर्यंतचा आर आणि हा आर असेल आणि एज लेंथ जी असणारी आहे ती इथपर्यंत असणार आहे, म्हणजे A is equal to 2R, म्हणजे A is equal to 2R. This is the correct answer option.
Next, from biomolecules, lactose on hydrolysis gives, you know that lactose is a disaccharide and this on hydrolysis gives a galactose and glucose. म्हणजे इथं 1,4 ग्लायकोसाइडिक लिंकेज ही आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. So correct answer is a galactose and glucose. Next, from green chemistry and nano chemistry, याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे ZWT in green chemistry stands for. तर इथं त्याचं करेक्ट आन्सर ऑप्शन असणार आहे झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. म्हणजे पेज नंबर 340 वर याचा करेक्ट आन्सर तुम्हाला पाहायला मिळेल. Next, this is the last question from amines. The most basic amine amongst the following is, लक्षातच ठेवायचं, सेकंडरी अमाइन.